झाडांची मोजणी केली आहे ती अशा प्रकारची ही झाडं खुरटी झाड आहेत. बघा आता ह्या झाडाचं असे बरेच झाड आहेत की याचा बुंदा केवढा आहे माझ्या हातात बसतो हे इथे. तर या परिसरात मोजणी करताना आता इथं जे ह्या चिंचेचा जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे तिच्यावर पण मार्किंग आहे, पण ही बिलकुल तोडणार नाही, ही फक्त मोजणीची मार्किंग आहे आणि तोडण्याची गरज पण नाही. इथे साधुग्रामचं काही कुठल्या प्रकारचं तंबू येत नाही आणि जिकडे तंबू येतो ती ही ती झाडं ती तोडण्यासाठी आता प्रस्ताव महानगरपालिका मांडणार आहे आणि तो कुंभमेळ्यासाठी. त्याच्यामुळे आपण नेमकं ग्राउंड लेवलला काय काम करायचं आहे, कशा पद्धतीने होणार आहे याचा शहानिशा करूनच खरंच आपण कशाला विरोध करत आहोत आणि तो विरोध करत असताना आता मला सांगा, ही छोटी छोटी झाडं तोडून जर आपल्याला ह्याच पद्धतीची चांगल्या प्रजातीची जर झाडं आपण कॉर्पोरेशनकडनं दहा ते पंधरा फुटाची लाव लागवड करून घेणार अस तर त्या ह्या परिसरासाठी एक चांगल्या प्रकारे सौंदर्य वाढण्यासाठी चांगलं योगदान राहील. कारण की ती झाडं जी लावायचीत, जी रोपं लावणार म्हणतात ते आपण तपोवन परिसरामध्येच योग्य ठिकाणी लागवड करून जेणेकरून पुढचे काही कुंभमेळा त्याला हात लावायची गरज पडणार नाही, अशा ठिकाणी ही कॉर्पोरेशनच्या मार्फत आपण दोन तीन हजार झाडं या परिसरात लागवड करू शकतो.